पोरो, bhumiabhilekh bhukarmapak याच्या ज्या काही जागा आहेत, मग ह्या जागा पाहत असताना पहा भरती प्रक्रिया, त्यानंतर काय होणार, कसं होणार, ह्या प्रत्येक गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायच्यात. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या, ही जी भरती आहे ती नऊशे तीन जागांसाठी आहे आणि नऊशे तीन जागाची ही जी भरती आहे ती प्रशासकीय विभागात दिलेल्या जागा वेगवेगळ्या पद्धतीनं कशा आहेत ते पाहायचे. पुणे प्रशासकीय विभागामध्ये ए बाब्या त्र्याऐंशी जागा आहेत. नाशिक प्रशासकीय विभागामध्ये दोनशे, लक्षात घ्या, नाशिक प्रशासकीय विभागामध्ये एकशे चोवीस जागा आहेत. कोकणामध्ये दोनशे एकोणसाठ जागा आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे दहा जागा आहेत. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकशे दहा जागा आहेत आणि अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकशे सतरा जागा आहेत. आता मेन गोष्ट, ह्या झाल्या जागा, जागा निघत राहतील, पण समजा आपला तवा गरम नसेल तर चपाती भाजणार नाही. मग हे करत असताना आपल्याला पात्रता पाहावं लागतात. तर मग यासाठी वय काय आहे? जर तो खुल्या प्रवर्गात असेल तर त्याला अठरा ते अडोतीस ही वय पात्रता आहे. पाहतो इतर कोणत्याही प्रवर्गात असला तर कमीत कमी त्याचं वय अठरा वर्ष पूर्ण होणं गरजेचं आहे. जर तो मागास प्रवर्गामध्ये येत असेल, इतर मागास, तर त्याला वयात सूट आहे त्रेचाळीस वर्षापर्यंत. पाहता त्याच्याकडं विविध प्रकारचे प्रमाणपत्र असतील. मग त्याच्याकडं समजा प्रकल्पग्रस्त आहे, लक्ष द्या इकडं, त्याच्याकडे समजा दिव्यांग आहे, त्याच्याकडं भूकंपग्रस्त आहे, त्याच्याकडं माजी सैनिक आहे, तर यामध्ये आणखी दोन वर्षाची सूट पंचेचाळीस. जर तो अंशकालीन कर कर्मचारी असेल, तो काम करतो, याच्याकडे याच्याकडे त्याचं अनुभवी प्रमाणपत्र देखील असेल, तर मग याला पंचावन्न वर्षापर्यंत फॉर्म भरायचा आहे. साठच करायला पाहिजे होतं पण पंचावन्न केलंय, असू द्या. आता पहा पात्रता स्थापत्य अभियांत्रिकीचा किंवा I T I सर्वेअरचा, त्याच्याकडं डिप्लोमा म्हणजे पदवी किंवा पदविका, एक तर डिप्लोमा पाहिजे किंवा डिग्री पाहिजे, पण दोन्हीपैकी एक असणं गरजेचं आहे. त्याला हा फॉर्म भरता येणार आहे. आता त्याला हा फॉर्म भरता येणार आहे, सर्व गोष्टी बरोबर आहे, नंबर एक. मग आता फॉर्म भरायचा आहे कधीपासून, तर फॉर्म भरायचा आहे एक ऑक्टोबरपासून चोवीस ऑक्टोबरपर्यंत. या फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं असेल, तो ठिकाणावर नव्हता, डोकं ठिकाणावर नव्हतं, फॉर्म भरायला गेला है ना, बढियापैकी नेट कॅफेवर ह्या बाजूच्या त्या कॅबिनमध्ये एक पोरगी गेम खेळायला आली होती आणि तिचा गेम पाहण्यामध्ये है ना तू ह्या आयुष्याचा गेम झाला. म्हणजे तू हा ईमेल चुकला, पासवर्ड विसरला, तू ह्या जागी नाव टाकताना दुसऱ्याचं टाकून गेला, स्पेलिंग चुकली, तर याच्यामध्ये चोवीस तारखेपर्यंत तुला करेक्शन करता येणार आहे. मग आता परीक्षा कधी आहे? तर परीक्षा आहे तेरा ते चौदा नोव्हेंबर. म्हणजे जर आपण विचार केला तर आपल्याकडं केवळ एक महिना कालावधी आहे. मग एक महिना कालावधी असल्यामुळे याचा जो अभ्यासक्रम आहे त्याचा जर आपण विचार केला तर तो अभ्यासक्रम आपल्या V K class व ॲपवर एका महिन्यात कव्हर होणार नाही, मान्य आहे. मग आपल्याकडं ऑलरेडी सहाशे व्हिडिओ रेकॉर्डेड आहेत, कळलं का? त्यानंतर आपण टेस्ट सिरीजचे पेपर टाकणार आणि म्हणून तुम्हाला एका महिन्याच्या आत यात कोणते पेपर होते, या अगोदरचे प्रश्न कसे होते, त्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन काय असेल आणि आपल्याला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मार्क कसे पडता येतील याची काळजी आम्ही करूया. मी तुम्हाला सांगितलं, सध्या V K class app अनेक आंडुरे फंडुरे भिकारचोट ज्यांची लायकी नाही ते तुलना करतील, पण लक्षात घ्या, मोठ्या लोकांची बरोबरी करून भिकारचोटांनो मोठं होता येत नसते, हे बी मान्य करा. हा, काल परवा मी एका भिकारचोटाचा व्हिडिओ पाहिला आहे का नाही, या ॲपमध्ये हे आणि त्या ॲपमध्ये हे हे, मग तू एवढा चांगला होता तर तू या धमक पाहिजे होती, बॅच पंधरा रुपयाला द्यायची. वाटलं तर तू ह्या ज्या कंटेंट आहेत का ते मायाचं करून घे, काय पैसे लागते सांग, तरी मी बॅच पंधरा रुपयाला देणार, तेवढी धमक आहे मायात. ओके, आपला नाद करायचा नाही. हा हा तर मेन गोष्ट पहा, ते सर्व आम्ही करून घेऊ. मग अभ्यासक्रमामध्ये विषय आहे बाळांनो इंग्रजी, पंचवीस प्रश्न पन्नास गुण, एक प्रश्न दोन गुणाला. सामान्य ज्ञान म्हणजे जी एस किंवा जी के म्हणतो आपण, पंचवीस प्रश्न पन्नास गुण. त्यानंतर पहा याच्यामध्ये विषय आहे हा बुद्धिमत्ता. कोणता विषय? बुद्धिमत्ता, पंचवीस प्रश्न पन्नास गुण. आणि विषय आहे मराठी, पंचवीस गुण पन्नास प्रश्न, पंच पंचवीस प्रश्न पन्नास गुण. यस, कळलं? आता ही बॅच ज्या पोरांनी जॉईन केली असेल किंवा करणार आहात त्यांनी काय करायचं, ॲपमध्ये जा, त्या ठिकाणी टेस्ट सिरीज मोफत द्यायला होता. त्यानंतर शेड्यूल वाईजच क्लास होणार, कोणता क्लास कधी येते कळणार. ऑलरेडी तुम्हाला सर्व व्हिडिओ येऊन जातील. इंग्रजी मराठी पूर्ण सिलेबस ऑलरेडी आहे त्याच्यामध्ये, तो सिलेबस पाहता येईल. म्हणून कमी वेळामध्ये आपल्याकडे हीच संधी आहे की बाबा काही गोष्टी आपल्या हातातून चुकल्या होत्या, काही गोष्टी आपल्याला जमत नव्हत्या, तर त्या गोष्टी कव्हर करण्याचं काम आम्ही करू. याला वेळ आहे वन ट्वेंटी म्हणजे एक तास नाही दोन तास, कारण एकशे वीस मिनटं.
एकशे वीस मिनिटं वेळ आहे हा. यस, चला अशा पद्धतीनं आपण या सर्व गोष्टीची तयारी करणार आहोत. म्हणून सर्वांनी V K class app हे प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा. त्यामध्ये भूमी अभिलेखची batch आहे, तिची फीस बहुतेक काहीतरी पाचशे नव्याण्णव आहे. कळलं का? याच्यामध्ये सर्व सिलेबस तुमचा कव्हर होईल आणि तो आम्ही करण्याचं काम करूया. कळलं? तर सर्वांनी ही batch जॉईन करा. बाकी पोलीस भरती, त्यानंतर तलाठी भरती, S S C G D, N T P C या बाकीच्या सर्व ज्या बॅचेस असतील, कळलं का? शालेय स्पर्धा, विशेषतः पालकांना विनंती आहे, शेड्यूल टाकलेला आहे. आज संध्याकाळी कोणता क्लास होणार त्याचं शेड्यूल आहे. कळलं का? आज परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, त्याच्यानंतर वास्तव संख्या, अवास्तव संख्या हा प्रकार होणार आहे. म्हणून पालकांना विनंती आहे की Navodaya scholarship, N T S, M T S, Shreya याचा देखील अभ्यासक्रम अतिशय कमी फीसमध्ये म्हणजे शंभर रुपयात आम्ही वर्षभर शिकवणार आहेत. त्याच्यानंतर केरळचे दोन शिक्षक बोलवलेत, म्हणून आपल्याला शिक्षण कोणालाही महाग वाटणार नाही. ही चळवळ पहिल्यांदा उभी करून ती चालू ठेवायची आहे. उभी तर केलेली आहे पण ती चालू ठेवायची आहे. या क्षेत्राच्या बाहेर जायचं नाही, या क्षेत्रात मोठं व्हायचे आणि गोरगरिबांच्या लेकरांना मोठं करायचे. आम्ही तुमच्यासोबत आहोत. आतापर्यंत तुम्ही साथ दिली, प्रेम दिलं, त्याबद्दल सर्वांचे हृदयाच्या तळापासून धन्यवाद. भेटू आपण पुन्हा अशाच पद्धतीनं आपल्या चॅनलवर. V K class app download करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.